नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण फक्त 3 साहित्यामध्ये खमंग खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार करणार आहोत. जर तुम्हाला सुद्धा या उन्हाळ्यामध्ये जेवण जात नसेल, अशक्तपणा जाणवत असेल, अंगात जर एनर्जी वाटत नसेल तर हे लाडू तुम्ही नक्की करून ठेवा. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण मंद आचेवरती हे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता इथे आपण हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. यानंतर याच कढईमध्ये आपण एक 1.5 चमचा तूप घालून घेतलेला आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 1.5 चमचे तूप आपण यामध्ये घातलेला आहे आणि एक 4 चमचे बेसन आपण यामध्ये घातलेला आहे. आता तुपामध्ये आपल्याला हे बेसन छान असे परतून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपण 1.5 चमचा तूप यामध्ये घातले होते. आता आणखीन 1.5 चमचा तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे बेसन आपल्याला छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. यामुळे लाडूला टेस्ट ही अतिशय अप्रतिम येते आणि लाडू चवीला अतिशय छान लागतात. आता एक 5 मिनिटांपर्यंत आपण हे बेसन तुपामध्ये छान असे भाजून घेतलेलं आहे. आता हे बेसन छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी किंचितसा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. यामुळे बेसन छान असे फुलून येते. पाहू शकता तुम्ही, अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा इथे आपण यामध्ये दिलेला आहे आणि हे बेसन छान असे फुलून आलेलं आहे.
आता इथे आपण आणखीन 4 ते 5 मिनिटे हे बेसन छान असे भाजून घेणार आहोत. बेसनचा हलकासा कलर चेंज झाल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. आता इथे 4 ते 5 मिनिटांनंतर कलर याचा थोडासा चेंज झालेला आहे, पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे असेच आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी फुटाणे घ्यायचे आहेत. इथे मी हे खारे फुटाणे घेतलेले आहेत, तुम्ही साधे फुटाणे घेतले तरीसुद्धा चालतील. यामध्ये आपल्याला आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते 1 वाटी शेंगदाणे आपण यामध्ये घातलेले आहेत. आता यानंतर इथे आपण 4 खजूर घेतलेले आहेत. खजूरमधले बी इथे आपण काढून घेतलेले आहेत आणि एक 3 ते 4 चमचे बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घातलेला आहे. एक 2 चमचे वेलची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. अगदी खूप बारीकही नाही किंवा अगदी खूप मोठेही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे भाजून घेतलेले बेसन थोडेसे कोमट झालेलं आहे. यामध्ये आपल्याला हे बारीक करून घेतलेले सर्व मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला हाताने हे या पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हे मिश्रण थोडेसे टेस्ट करून पाहू शकता. जर तुम्हाला खूप गोड हवे असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा बारीक केलेला गूळ यामध्ये घालू शकता आणि थोडेसे हे मिक्सरला फिरवून घेऊ शकता. इथे मी हे लाडू मीडियम गोड केलेले आहेत, खूप जास्त गोडही नाही किंवा खूप जास्त फिकेही नाही. आता इथे आपण याचा लाडू तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अगदी सहज इथे लाडू छान असा बांधला जातो. पण तुम्हाला जर हे मिश्रण खूप कोरडे वाटत असेल तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे तूप छान गरम करून यामध्ये घालू शकता आणि लाडू हे छान असे बांधू शकता.
तर पाहू शकता तुम्ही, मस्त असा खमंग तोंडात विरघळणारा अगदी पेढ्यासारखा लाडू इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे लाडू नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.